नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्याची एकादशी तिथी ही अतिशय चमत्कारिक अनुभव देणारी तिथी आहे. यंदा श्रावणातील पुत्रदा एकादशी आलेली आहे. पाच ऑगस्टला म्हणजेच उद्या भगवान श्री हरिविष्णूंच्या पांडुरंगाच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर काही गोष्टी या एकादशीला नक्की करा. खास करून ज्यांना संतती प्राप्तीसाठी काही व्रत करायचं आहे किंवा जे अपत्य प्राप्तीसाठी अपत प्रयत्न करतायत, बाळ व्हावं म्हणून प्रयत्न करतायत, त्यांनी तर या पुत्रदा एकादशीचा अवश्य लाभ घ्या आणि व्रत करावं. आणि ज्यांना मुलं आहेत त्यांनीसुद्धा मुलांच्या कल्याणासाठी या पुत्रदा एकादशीला काही गोष्टी अवश्य करा. प्रत्येक एकादशीला भगवान श्री हरिविष्णूंचं पूजन आणि आराधना केली जाते. उपवास, नामस्मरण केलं जातं. एकादशी भगवान श्री हरिविष्णूंची लाडकी मानली जाते. अनेक उपासक नि निरंकारसुद्धा दर महिन्याला येणाऱ्या एकादशीचे व्रत करतात. पण श्रावण महिन्यातली जी शुद्ध एकादशी आहे, जिला पुत्रदा एकादशी म्हणून ओळखलं जातं, ती मात्र खास आहे. वास्तविक पाहता पुत्रदा एकादशीचं व्रताचरण वर्षातून दोनदा केलं जातं. एक म्हणजे श्रावणात येणारी आणि दुसरी म्हणजे पौष महिन्यात येणारी. आपण बघणार आहोत श्रावण महिन्यात येणाऱ्या पुत्रदा एकादशीचं महत्त्व आणि त्या दिवशी काय करावं लागतं. सकाळचे नित्यकर्म आटोपल्यानंतर व्रताचरणाला सुरुवात करावी आणि कुठल्याही व्रताची सुरुवात होत असते संकल्पाने. भगवान श्री हरिविष्णूंच्या पूजनाचा संकल्प करायचा आणि श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करायची. श्री विष्णूंना आवाहन करायचं. तुमच्याकडे छोटा बाळकृष्ण असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता, पांडुरंगाचा फोटो असेल तर तोही घेऊ शकता. त्यानंतर पंचामृताने अभिषेक पांडुरंगाला किंवा श्री हरिविष्णूंना घालावा. नैवेद्य दाखवा, अभिषेक करा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षदा, तुळशीचे पानं, त्याचप्रमाणे फूल, फळ हे सगळं अर्पण करा. धूपदीप नैवेद्य दाखवून श्री हरिविष्णूंची आरती करावी. पांडुरंगाची आरती म्हटला तरी चालेल. त्यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचं वाटप करायचं आहे. शक्य असल्यास विष्णू सहस्रनामाचं पठण करा. विष्णू सहस्रनाम म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करू शकता. यथाशक्ती दान करा. या दिवशी सांगितलं जातं की पुत्रदा एकादशीचे व्रत आचरणाऱ्यांनी मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवायचा नाही. तसंच व्रताच्या दिवशी फलाहार घ्या, उपवास करा. ज्यांना व्यव केवळ फलाहार फलाहार घेणं शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्या. कांदा, लसूण अशा उग्र पदार्थाचे सेवन मात्र टाळायचं आहे. एकादशीला पुत्रदा एकादशी का म्हटलं जातं तर पुत्रप्राप्ती करून देणारी ही एकादशी आहे, म्हणून हिला पुत्रदा एकादशी म्हणतात. या एकादशीच्या दिवशी व्रत केल्याने संततीचं सुख प्राप्त होतं, संतती आरोग्यवान आणि गुणवान होते. या संदर्भात एक कथा, या एकादशीची एक कथासुद्धा पुराणामध्ये येते.
धर्मराज युधिष्ठिराला श्रीकृष्णाने सांगितलं, या एकादशीचं महत्त्व असं आहे की कांचीपुरीत महिष्मत नावाचा राजा होता. त्याला अपत्य नव्हतं. दुःखी होऊन त्याने अरण्यात तप केला आणि ऋषींनी त्याला श्रावण शुक्ल एकादशीचं व्रत करायला सांगितलं. त्याने हे व्रत त्याने मनापासून हे व्रत केलं आणि त्याला गुणवंत पुत्र प्राप्त झाला. अशी कथा येते पुराणामध्ये. या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंच्या मंत्राचा जप अवश्य करा आणि रात्री बारा वाजता एकवीस एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राची सेवा तीन दिवस अवश्य करा. ज्यांना जमेल त्यांनी ही सेवा अवश्य करा, कारण सेवा केलेली कधीही वाया जात नाही. आपल्या मुलांच्या सुख समाधान, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही सेवा नक्की करा. आता बघा, संतान प्राप्तीसाठी ज्यांना मुलबाळ मूलबाळ झालेलं नाही, खूप प्रयत्न करतायत, अरे तर त्या दो नवरा बायकोंचे दोघांचेही सगळं काही नीट व्यवस्थित आहे, परंतु मूलबाळच होत नाही. तर बघा, असं म्हणत नाही की तुम्ही तुमच्या ट्रीटमेंट वगैरे सोडून फक्त तुम्ही सेवा करा, फक्त देवदेवच करा, असं काही नाही. तर विज्ञानासोबत आपल्याला अध्यात्माची सुद्धा जोड पाहिजे. कुठे तर आपण जी सेवा काही करतो ना, ती सांग सेवा कधीही वाया जात नाही. मनापासून तुम्ही एक मिनिटाची जरी सेवा केली त्याचा आपल्याला परतफेड मिळतच असते. तर आता बघा, ही जी सेवा आहे ती मूलबाळ होण्यासाठी प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की मला आई होण्याचं सुख मिळावं. तर ज्या स्त्रियांना असं वाटतं की आपल्याला मूलबाळ जरी असतील मग तरी आपल्याला कधी कधी असं बघा की आपल्याला मुलगी आहे, मग आपल्याला वाटतं की मुलगा व्हावा, किंवा तुम्हाला काही प म्हणजे आतापर्यंत नसेलच तर आपल्याला काहीतरी बाळ असावं, यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. शक्यतो नवरा बायको दोघांनी मिळून ही सेवा करायची आहे. तर बघा, बाहेर जर तुमचे मिस्टर बाहेरगावी असतील किंवा त्या दिवशी ते घरी नसतील तर अगदी नाहीच तर त्यावेळेस ठीक आहे, स्त्री एकटी मिळून एकटी करू शकते, पण नवरा बायको असतील ना, तुम्ही दोघांनी मिळून पहिल्या दिवशी केली तर अतिउत्तम. खरं तर ही सेवा एकेचाळीस दिवसांची आहे. स्त्री पुरुष दोघांनी मिळून करायची आहे. नवरा बायकोने एकेचाळीस दिवस सोबत जर ही सेवा केली तर अतिशय उत्तम. जर जमत नसेल कमीत कमी पहिल्या दिवशी नवरा बायकोने दोघांनी मिळून सेवा करायची आहे. जर बाहेर असतील तर तुमच्यासोबत नसतील तर तुम्ही एकटीने करू शकता. आता सगळ्यात पहिलं तुम्हाला एकदा स्वामी स्तवन म्हणायचं आहे. नंतर तांब्याच्या तामणामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. तुम्हाला एकशे आठ वेळेस संतान गोपाळ मंत्र हा सुद्धा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला भेटून जाईल. देवकीसुत गोविंदम वासुदेवम जगतपते देही मेतनयम कृष्णम त्वामह शरण शरणम गत हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. पहिल्या दिवशी दोघांनी मिळून करायचा आहे. अभिषेक दोघांनी मिळून एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. तर एकशे आठ वेळेस तुम्हाला स्वामी समर्थ मंत्र एकशे आठ वेळेस म्हणजे एक माळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सोळा वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं आहे, पण शक्यतो जमल्यास सोळा वेळेसच करा. संपूर्ण सेवेला अर्धा तासापेक्षा जास्त वेळ लागणार नाही, अर्धा ते पाऊण तास लागेल. पुरुष सूक्त त्यानंतर एक वेळेस तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे. श्रीसूक्त म्हटल्यानंतर फलश्रुती आपल्याला म्हणायचीच असते. श्रीसूक्ताची फलश्रुतीला त्यावेळेस अभिषेक आपल्याला करायचा नाही. अभिषेक फलश्रुती म्हणताना कधी पण आपण अभिषेक करत नाही. आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळेस तुम्हाला रामरक्षा म्हणायची. तर अशी सेवा आहे. कळ तर बघा, पहिलं स्वामी स्तवन म्हणायचं आहे, त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करत पहिले संतान गोपाल मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर एकशे आठ म्हणजेच एक माळ तुम्हाला स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे. सोळा वेळेस पुरुष सूक्त, एक वेळेस स्त्रीसूक्त आणि स्त्रीसूक्त झाल्यानंतर फलश्रुती म्हणायची आहे. मग एक वेळेस तुम्हाला रामरक्षा आणि त्यानंतर हे अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे याचं जे पाणी असेल ते नवरा बायकोने दोघांनी मिळून ग्रहण करायचं आहे. तर अशी ही सेवा एकेचाळीस दिवस करायची आहे. स्वामी स्तवन तुम्हाला रोज म्हणायची सवय गरज नाही आहे, पण तुम्हाला बाकीच्या गोष्टी रोज म्हणायच्या आहेत. रोज दोघांनी बसून केलं तर अतिउत्तम, पण नाही जमत तर पुढची सेवा स्त्रीने एकटीने केली तरी पण चालेल. सेवा तुम्ही जमेल तेव्हा करा, सकाळ संध्याकाळ कधीही चालेल, पण अतिशय खूप रात्री पण करू नका, नऊ दहा वाजता करू नका. संतान गोपाल स्तोत्र जर तुम्ही यूट्यूबला जरी टाकलं तर तुम्हाला मिळेल, ते खूप सुंदर हे स्तोत्र आहे. आता अशा प्रकारे ही सेवा आपल्याला कंटिन्यू एकेचाळीस दिवस करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे संतान प्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीचं व्रत करायचं आहे. ते काही नियम आहेत, कारण आपल्याला नियमांचं खूप टेन्शन असतं बऱ्याच वेळेस. जर सगळ्यात पहिलं म्हणजे मांसाहार कटाक्षाने टाळायचा, शक्यतो नवरा बायको दोघांनी टाळायचं आहे. त्यानंतर ब्रह्मचार्याचं पालन करायचं वगैरे असं काही नियम नाही, कारण की संतान प्राप्तीसाठी ही सेवा करतोय तर त्याच्यासाठी ब्रह्मचार्याचं पालन करायचं नाही. फक्त एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्मचार्याचं पालन करायचं, कारण हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. नंतर परान्न वर्ज्य आहे. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरून आणलेलं अन्न जे आपण फुकट खातो, हॉटेलमध्ये पैसे देऊन किंवा मेसमध्ये पैसे देऊन खातो ते जेवण नाही, पण आपल्या आईच्या हातच्या, बहिणीच्या हातचं, बायकोच्या हातचं ते आपण जेवण खाऊ शकतो, पण दुसऱ्यांच्या हातचं परान्न वर्ज्य करायचं आहे. तर बघा, वैज्ञानिक कारण बघता या व्रतामुळे शरीरशुद्धी होते, मन स्थिर होतं, उपासामुळे पचनतंत्राला विश्रांती मिळते आणि संततीचा विचार करत केलेली पूजा आणि प्रार्थना मनाला एक पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मकतेकडे घेऊन जाते. आता या व्रताची सांगता कशी करायची? एकादशीच्या दिवशी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी उठून सकाळी स्नानाधिकारी आटोपले की एकादशीचं व्रत सांगतेचं संकल्प करून तो पूर्ण करायचा. यावेळी पुन्हा श्री हरिविष्णूंची मनोभावे पूजा करावी आणि व्रताच्या यशस्वीतेसाठी श्री हरिविष्णूंचे आभार मानायचे. व्रत आचरण काळात कुणाबद्दलही अपशब्द बोलू नका, कुणाची निंदा करू नका, शिव्याशाप देऊ नका, खोटं बोलू नका. पूजा करताना कुणाच्याही बाबतीत मनात ईर्ष्या आणू नका. तसेच व्रताचरण करताना अनावधाने झालेल्या चुकांबद्दल देवाकडे क्षमा याचना करायची. ज्यांना पुत्रप्राप्ती हवी असेल त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थनासुद्धा करा. संकल्प करायचा. संकल्प म्हणजे नक्की काय करायचं, तर जेव्हा तुम्ही या एकादशी व्रताचा संकल्प कराल तेव्हा तुमचं नाव, गाव, कुळ, गोत्र या सगळ्यांचा उल्लेख करत श्रद्धेने श्रावण पुत्रदा एकादशी व्रत करत आहे, भगवान श्री हरिविष्णूंची कृपा आपल्यावर हो आणि संतान सुख प्रदान हो याप्रमाणे प्रार्थना करावी. यालाच म्हणतात संकल्प करणे. हा संकल्प तुम्ही हातामध्ये फूल, अक्षदा, हळदी कुंकू, पाणी घेऊन करू शकता. पुत्रदा एकादशीला तुम्ही सेवा केल्यामुळे संतती सुख वगैरे तर मिळतच, पण मुलांचं आरोग्यसुद्धा टिकून राहतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मासिक पाळी, सुतक, विटाळ यावेळी ही सेवा मात्र तुम्हाला करायची नाही.
मग ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे, गुणी संतान हवी आहे, आपल्या मुलाचं कल्याण व्हावं असं वाटत आहे, त्यांनी या पुत्रदा एकादशीचा नक्की लाभ घ्या आणि श्रावणात येणाऱ्या एकादशीचं व्रत अवश्य करा. तर ही माहिती जेवढी जास्त होईल, म्हणजे तुमच्या मित्रपरिवारामध्ये ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून की त्यांना ही माहिती भेटेल आणि ती सेवा करतील आणि त्यांना संतान प्राप्ती होईल. तर सेवा करा आणि सेवेकरी व्हा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.